नमस्कार, मी रश्मी स्वाद सुखाचा आपलं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत पडवळाची भाजी. पडवळावरती पीठ टाकून म्हणजे पीठ पेरून एक मस्त अशी भाजी तयार होते आणि अगदी नाकं मुरडणारे सुद्धा आवडीने ही भाजी खातात. अनेकांना पडवळ म्हटलं तर अजिबात आवडत नाही, पण अशा प्रकारे त्या भाजी करून बघा, न खाणारे सुद्धा दोन चपात्या नक्कीच जास्त खातील. चला तर पाहूया यासाठी लागणारं साहित्य. आपण इथे मी पडवळ घेतलेला आहे, पाव किलो पडवळ घेतलेला आहे मी इथे. पडवळ मात्र आपण कवळाच घ्यायचा, अगदी जून घ्यायचा नाहीये. तसे दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत मी, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, चार चम हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत इथे. नंतर आपण इथे दोन मोठे चमचे बेसनचं पीठ घेतलेलं आहे, एक चमचा जिरं, अर्धा चमचा राई घेतलेला आहे. तसेच आपण इथे दोन मोठे चमचे आपण तेल घेतलेलं आहे. साधारण सात आठ मी लसणाच्या पाकळ्या टेचून घेतलेल्या आहेत आणि चवीपुरतं मीठ. सुरुवातीला आपण पडवळ जे पडवळची भाजी आहे ती चिरून घेणार आहोत. वरती जे सफेद रंगाचं आवरण असतं ते आपण थोडंसं सुरीच्या साहाय्याने खरडून घ्यायचंय. आपण पाहू शकता इथे मी अगदी सहजतेने त्याच्यावरचं जे खरडून घेते सफेद भाग आहे तो. बटाट्याच्या साल आपण त्यांनी न काढता आपण अगदी सुरीच्या साहाय्याने सहजतेने ते निघतं. सुरुवातीला आपण पडवळा धुवून घेतला होता, नंतर आपण त्याचा वरचं जे कव्हर आहे ते थोडं खरडून घेतलेलं आहे. नंतर आपण त्या पडवळाला मधोमध चिरून घेणार आहोत. इथे पाहाल आपण मी इथे मधोमध चिरून घेतलेलं आहे. नंतर आतमध्ये ज्या बिया असतात ना पडवळाच्या, त्या सुद्धा काढून घ्यायच्या. अगदी स्पंजसारखा असणारा कापसासारखा जो भाग असतो तो आपण मधला काढून घेणार आहोत. आपण पाहाल इथे दोन्ही साईडचा आपण काढून घेतलेला आहे तो भाग. नंतर आपण त्याला बारीक म्हणजे पातळ चिरून घ्यायचं आपण ते पडवळ. पडवळ मात्र आपण बघायला ते कवळं असल्या कारणाने ते सहजतेने चिरलं जातं. जून पडवळ असेल तर थोडं अवघड जातं, त्यापेक्षा आपण घेतानाच कवळा पडवळ जे असतं ते चांगलं कवळं घ्यायचं, जून घ्यायचं नाही. इथे अगदी सहजतेने आपलं पडवळ चिरलं सुद्धा जात आहे. असे मी ते अर्धगोलाकार इथे भाग करून घेतलेले आहेत. अशा प्रकारे आपण सर्व जे पडवळ आहे ते वरचं क-, सफेद रंग तो काढून चिरून घेणार आहोत. सर्व पडवळ आपण आता चिरून घ्यायचं आहे. इथे आपला पडवळ चिरून झालेला आहे. आपण बघाल इथे सगळं समान मी इथे भाग केलेले आहे त्याचे. नंतर आपण पॅनमध्ये तेल घेणार आहोत. पॅन गरम करत ठेवलेले आहे मी. साधारण दोन चमचे होईल एवढं आपण तेल घातलेलं आहे.
तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला राई आणि जिरं घालून घ्यायचं आहे. राई जिरं आपण आता घालून घेणार आहोत. राई जिरे घालून राई जिरं आपलं तडतडलं की त्यामध्ये आपण कढीपत्ता, हिरवी मिरची घालून घ्यायची. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही मित्रमैत्रिणी तुमच्या आवडीवर ठेवा. जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही मिरचीचं प्रमाण वाढवलं तरीही चालेल. इथे मी साधी नॉर्मल मिरची घेतलेली आहे, त्यामुळे चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. जर लवंगी मिरची असेल तर तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता. कढीपत्ता आणि मी मिरची घालून घेते. कढीपत्ता आणि मिरची आपली फ्राय होत आली की नंतर आपण लगेच त्याच्यामध्ये लसूण घालणार आहोत. आपण लसूण मात्र आपण टेचून घेतलेला आहे. लसूण पण आपण परतून घेणार आहोत. लसूण आपला परतून झाला की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. पडवळाची भाजी म्हणते ना की अनेकांना आवडत नाही, पण एकदा अशा प्रकारे पडवळाची भाजी करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. नंतर आपण त्यामध्ये कांदा घालून घेतलेला आहे. कांदा सुद्धा आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. कांदा आपण व्यवस्थित शिजवून द्यायचा आहे, कारण पडवळाची भाजी शिजायला जास्त असा वेळ लागत नाही. कांदा आपला परतला गेला आणि आपण बघाल इथे त्याचा रंगही बदललेला आहे. त्यामध्ये सुद्धा आपण पडवळ जे आहे ते घालून घेणार आहोत. आपण सुरुवातीला मीठ घातलं नाहीये, कारण पडवळचं थोडंसं त्याचं प्रमाण जे आहे ते आकसलं जातं, त्यामुळे मीठ आपण नंतर घालणार आहोत. थोडी परतून घेणार आहोत पडवळाची भाजी. आपण बघाल इथे आता जेवढी दिसते ती नंतर थोडी कमी होते, त्यामुळे आपण मीठ नंतर घालणार आहोत. पडवळ आपण व्यवस्थित परतून घेऊया कांद्यावरती. सगळीकडे कांदा आणि मिरची व्यवस्थित लागली जाईल. नंतर आपण याच्यात झाकण ठेवून एक साधारण दोन ते तीन मिनिटं आपण ते शिजवून देणार आहोत. एक साधारण तीन मिनिटं खूप झाली आपल्याला. गॅसची फ्लेम मात्र आपण इथे मीडियम ठेवलेली आहे. कमी ठेवलं तरी चालेल, पण फास्ट ठेवू नका. एक साधारण तीन मिनिटांनंतर आपण झाकण काढून घेतलेलं आहे. आपण बघाल मगाचपेक्षा पडवळाची साईज थोडी कमी झालेली आहे, आकसलेला आहे तो पडवळ, त्याला पाणी थोडं सुटलेलं आहे. इथे मी चवीपुरते आता मीठ घालून घेतलेलं आहे, तसंच हळद सुद्धा घालून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा आपण ते परतून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत.
नंतर आपण त्यामध्ये आता सगळं साहित्य आपलं घालून झालेलं, आता फक्त आपल्याला बेसनचं पीठ घालायचं राहिलेलं आहे. मुगाच्या डाळीचं पीठ घातलं तरीही चालेल, जर बेसनचं पीठ तुम्हाला नसेल चालत तर तुम्ही मुगाच्या डाळीचं पीठ घालून केला ती भाजी तरी खूप छान लागते. इथे नंतर आता मी बेसन घालून घेणार आहे. बेसन आपण कच्चंच घातलं, कोणते भाजून वगैरे घेतलेलं आपण नॉर्मल बेसन जे असतं ते मी साधारण आपलं अर्धी वाटी बेसन होईल एवढंच घातलेले आपण. आता व्यवस्थित आपण ते मिक्स करून घेऊया. आपण इथे पाण्याचा अजिबात वापर केलेला नाहीये, कारण पडवळाला ज्या भाजीला जे पाणी सुटलं होतं त्यामध्येच ही भाजी आपण परतून घेणार आहोत. आपण बघाल इथे अजिबात पाणी न वापरता सुद्धा ते बेसन व्यवस्थित ओलसर झालेलं आहे. बेसन घालून झाल्यानंतर आपण त्याच्यावर पुन्हा एकदा वाफ काढून घ्यायची आहे, जेणेकरून आपलं बेसन शिजलं जाईल. एक साधारण दोन तीन मिनिटं आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत, मिक्स करणार सगळीकडे भाजीला व्यवस्थित बेसन लागून झालं की नंतर आपण त्याच्यावरती झाकण ठेवून एक साधारण चार ते पाच मिनिटं गॅसची फ्लेम पूर्ण कमी करून म्हणजे मंद आचेवरती आपण ते शिजवून द्यायचं आहे. म्हणजे पाच मिनिटांनंतर मी ते झाकण काढून घेणार आहे. मस्त असा सुगंध भाजीचा येत आहे. आता इथे मी ती भाजी मिक्स करून घेणार आहे. व्यवस्थित आपण ती परतून बघूया. थोडीफार आपल्याला जर ओलसर वाटली ना तर थोडी पुन्हा एकदा गॅसवरती झाकण म्हणजे भांड्यावरती झाकण ठेवून गॅसची फ्लेम पुन्हा कमी करून एक साधारण एक दोन मिनिटाची आपण वाफ परत काढून घेऊ शकतो. किंवा तुम्ही झाकण न ठेवता जरी थोडी शिजू दिलात तरीही चालेल, पण ही भाजी गरम गरम असताना जेवढी तुम्हाला चिकट वाटेल तेवढी नंतर ती थंड झाल्यावर मात्र तेवढी वाटत नाही आणि मस्त मोकळी मोकळी होते भाजी. एक साधारण एक दोन मिनिटं आपण थोडीशी अजून वाफ काढून घेऊया याच्यामध्ये. थोडं आपल्या बेसन शिजवून द्यायचंय. आपण बघाल इथे मगाचपेक्षा आपल्याला नक्कीच ती मोकळी वाटेल भाजी. अशा प्रकारे मित्रमैत्रिणी नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि चॅनलवरती तुम्ही जर पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल या चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बेल आयकॉनवरती सुद्धा टिक करा, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ पहिल्यांदा पोहोचेल. आणि ही रेसिपी किंवा ही भाजीची पद्धत तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच कमेंट्स करा, ही भाजी तुम्हाला कशी वाटली ते मला सांगायला मात्र विसरू नका.
आणि नक्कीच आवडली असेल तर हा व्हिडिओ की ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींकडे शेअर करा. ही भाजी मित्रमैत्रिणींनो भाकरी किंवा सोबत जास्त चांगली लागते चपातीपेक्षा सुद्धा, पण तुम्ही चपाती भाकरी दोन्ही सोबत सुद्धा खाऊ शकता, पण भाकरीसोबत खूप मस्त लागते. हा व्हिडिओ आवडल्याबद्दल किंवा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा आणि कमेंट्स करायला मात्र विसरू नका. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. तुम्ही सुद्धा नक्की एकदा ट्राय करा. अशा प्रकारे भाजी करून बघा, नक्कीच तुमच्या घरच्यांना सुद्धा आवडेल आणि तुम्हाला सुद्धा आवडेल. वरून थोडीशी आपण कोथिंबीर टाकून ते मस्त सजवलेली आहे आणि मस्त सुगंध येत आहे. धन्यवाद हा व्हिडिओ बघितल्याबद्दल.